अरे गेला रे गेला. अरे काय चाललंय? अरे गेला. अशी मुंबईची बेडकं येतात आणि पाण्यामध्ये राहतात. हे गावचं पोर आमचे स्वप्नील कानर, प्रॉब्लेम आहे.
NDRF चे जवान स्वप्नील कानर धीरू गावडे यांना वाचवताना.
एकच मिनिट, हे जुगाड चाललाय आता. स्वतःचा जीव वाचवायचा जुगाड नाही चाललाय, <coughs> मोबाईलचा जीव वाचवायचा जुगाड चाललाय.
मोबाईल मध्ये काय काय माहिती
<coughs> सगळं मॅचची सगळी सूत्र सिद्धेश शिकवण यांच्या हातात. आणि ही जेल घेतलेली आहे सिद्धेश शिकवण यांनी आणि विकेट.
आम्ही डूब जा.
तर नमस्कार मित्रांनो, आपण आलो इकडे नदीवर पोहायला आलेलो, पण इकडे भाजी मिळते, पौष्टिक भाजी जंगलातली, तर त्यासाठी आलोय.
याला धरून ये.
पण येता येता काही मुंबईची बेडकं पोहायला आलेली, ती मस्ती त्यांच्या अंगाशी आले, जरा तुम्हाला <coughs> दाखवतो मी.
त्याचं रेस्क्यू मिशन चालू. धर हिरो
आणि हा दुसरा मुंबईचा बेडूक बघा,
धर.
बघा काय करतो. हा बघा गावड्याचा पोर घाबरा.
अरे तिथं किती इझी होतं.
हा बघा, हे बघा,
अरे तिथं किती इझी होतं.
हा पोर घाबरा. आणि आता रेस्क्यू मिशन चालू आहे. धबधब्यावरती कृपया इकडे येऊ नये. अशी मुंबईची बेडकं येतात आणि पाण्यामध्ये राहतात. हे गावचं पोर आमचे स्वप्नील कानर. रेस्क्यू चालू आहे. <coughs> रेस्क्यू माणसाची नाही चालू आहे, मोबाईलची चालू आहे. हे माणसाची आम्हाला काय पडलेली नाही. <coughs> हे बघा, हे बघा, तू पाठवूनच जा, पाठवूनच जा, तुला मोबाईल तुला प्यारा असेल तर पाठवून जा. हे बघा, हे रेस्क्यू मिशन. आमची माणसं बघा, दुसरा इकडे बेडूक, दुसरा मांडवचा बेडूक हा बघा. आणि इकडे मांडवकर साहेब. आणि रेस्क्यू मिशन फेल झालेलं आहे आमचं. ए सांभाळून धीरू. रेस्क्यू मिशन फेल, आता नीट काय होत नाही, उतार करायला जमत नाही. बघा आता घुसमट होणार आहोत. ए नका येऊ, नका येऊ, इकडून नका येऊ. अंगावर पोलाड, ए पोलाड, तिकडून ये वरतून, इथून नको. फायनली माणूस अडकला तिथपर्यंत आमचा माणूस पोचलेला आहे. पुढचा नंतर. हे बघा रेस्क्यू मिशन बघा.
बघूनच हसायला येते.
<laughs> गेला.
नाही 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 नाही, काम कठीण आहे, त्यामुळे जरा प्रॉब्लेम आहे.
NDRF चे जवान स्वप्नील कानर धीरू गावडे यांना वाचवताना.
एकच मिनिट.
ते फेकू काय?
ए फेकू नको, थांब जरा जवळ जा तिथं.
ए नको फेकू,
पिशवी दे काय, पिशवी टाक.
धर.
ए बाबा, ए रेस्क्यू नाही पाहिजे आपल्याला.
दुसऱ्याचा जीव वाचवताना दुसराच मेलेला आहे.
मेले. आणि जुगाड चाललाय आता, स्वतःचा जीव वाचवायचा जुगाड नाही चाललाय, <coughs> मोबाईलचा जीव वाचवायचा जुगाड चाललाय.
मोबाईल मध्ये काय काय माहिती.
<coughs> ए धीरूला पकड गेला बघ.
दहंडी मध्ये अरे ते पोटाचं वजन कमी कर.
दोन भाऊ नदीच्या मधोमध आपलं प्रेम काय
राजा राणीची जोडी.
हा. आणि आता सगळं मॅचची सगळी सूत्र सिद्धेश शिकवण यांच्या हातात. आणि ही जेल घेतलेली आहे सिद्धेश शिकवण यांनी. आणि विकेट.
अभी डूब जा.
आता सोड सोड, आता आता खाली गेला तरी चालेल, सोड.
धर. अरे पकड.
सोड नाही, धर. अरे पोहत आहे ना. अरे गेला रे गेला. अरे काय चाललंय?
भावाला खरंच जाईल.
अरे गेला. एका माणसाने न झेपणारा माणूस. अरे आता वाकडा ना, वाकडा सरळ नको राहू, मग हौशील वाकडा राहा.
अरे थांब तिथे एका जागेवर. थांब जरा, थांब.
हा सोड सोड, पोलात सोड, जाऊ दे.
झालं.
झाला आता गेम. हा बघा, मला नाही माहिती, मी सगळं घेणार आहे.
हे नको घेऊ.
आम्ही इथं आलोय आणि बघा या लोकांनी भाजी काढायला पण सुरुवात केली, पण आमची काय अजून सुरुवात नव्हता. ह्या माणसामुळे, या माणसामुळे आमची काय सुरुवात नव्हत आहे मोबाईलसाठी.
सोडलाय मी. लवकर पकड.
काय बोलणार यांना. चला तर भाजी काढूया. डोंगर बघताय तुम्ही, जाम डेंजर डोंगर आहे, मोबाईल वरती वापरायला जमणार नाही.
अरे घे चपला आणि मोबाईल.
तर नंतर भाजी काढून आणल्यावर दाखवतो मी तुम्हाला. आता बघा मग धीरज गावडे कसं वाटतंय मोबाईलचे जीव वाचवताना?
फाटले
हा नको वाटतं.
हे भेटली
व्हिडिओ रील करून टाकणार आहे.
आणि तू काय इथं थांबतोय की
पर भाजी तोड़ने के लिए जा रहा हूँ मैं.
आ रहा है क्या? मतलब आज रात में तेरे भी फटने वाली है. चल चलो चलो
चड्डी फटने वाली है आज मेरी.
चलो ऊपर. आल्याने सुरुवात केला नाही धीरू, आपल्या एका कोणीत काढायचे सगळे. हे बघा इथं भाजी काढायला आले आणि यांचं बघा झुला झुला चाललंय. चल पोलाट चल. चला तर मित्रांनो सांगतो मी तुम्हाला.
मी वर चाललोय.
हा इथंच आहे,
चप्पल पण ठेवू.
भाजी काढतो, काढता काढता दाखवतो तुम्हाला, थांबा.
आले बघा ट्रेकवाले, फाडून आले हातात, पण ट्रेक नाही जाऊन. ए कशाला पण आधार नको घेऊ लगेच.
तो दिंड्याला घेतोय ना,
ही बाई सगळी वरती भाजी आहे
पर तिकडे जायला पाहिजे. थोडा लवकर.
काढायची आपल्याला. तर मित्रांनो आलो निसर्गाच्या सानिध्यात, मस्त पाणी बघा तुम्ही, एक नंबर पाणी, एक नंबर व्ह्यू. भाजी वगैरे काढले. मॅन वर्सेस वाईल्डचा फील घेतोय भूषण चौरे. सा तिघ जण पुढे आहेत, चौघ जण मागे आहेत. आणि चाललोय आता एकदम डोंगर चढून उतरून दम आला, बेकार दम लागलाय. गाडी जरा तिकडे बाजूला लावले आणि चालत चाललोय. असे या डोंगरनं पण चालत जाऊ शकतो, पण जरा दम लागतो, भरपूर चढायचंय. त्यापेक्षा हे सरळ सरळ नदीच्या काठाने चालत जायला बरं. आणि हे बघा वेडेशेट आहे का, दम नाही आणि फुकटची मस्ती, कुठून जाऊन आणि कुठून नको. दमलो, चालायला नाही होते. चाललोय काठाने नदीच्या हळूहळू हळूहळू. भूषण पाय जरा दगडीवर बघून टाक. बघा व्ह्यू, झाडं पाणी वगैरे बघा.
हे का मुंबईचं पाहुणा. इकडून आता आपण इथं केसर आहे आणि इथून मोठ्या धावातून चाललोय आपण आता क्रॉस करून आपल्या गाडीजवळ. इकडं असं पूर्ण पाणी आहे आणि हे बघा. अच्छा थांब, जाशील नाही तर. आणि एवढं असं मस्त पाणी बघा. एक नंबर.